आज आपण एक वेगळा आणि युनिक व्हिडिओ बघायचा आहे आणि इकडे मी आज तुम्हाला दाखवणार आहे स्वामींचं साहित्य, स्वामींचा श्रृंगारचं साहित्य, स्वामींचे कपडे, आभूषण, फेटे, हे सगळं जे आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. इकडे माझे जावई बापू सगळी तुम्हाला माहिती देतील.
त्यानंतर त्यांचे वेगवेगळे फेटे. आता माझ्याजवळ दोन मूर्त्या आहेत, एक लहान मूर्ती आहे आणि एक मोठी मूर्ती आहे. तर दोघांसाठी मी वेगवेगळे अलंकार, वेगवेगळे फेटे, वेगवेगळे शेले सगळं वेगवेगळं आणलेलं आहे. आता तुम्हाला दाखवतो मी. हे जे छोटे छोटे अलंकार आहेत गळ्यातले, हे छोट्या मूर्तीचे आहेत आणि हे जे मोठे आहेत हे मोठ्या मूर्तीचे आहेत. तर ज्यावेळी मी हे अलंकार आणले त्यावेळी यांना त्याले धागे एकदम छोटे होते आणि ते यांना मूर्तीला लूज व्हायचे. म्हणून मग मी काय केलं, त्याला असा मागे मोती लावला, म्हणजे आपण त्याला जसं पाहिजे तसं आपण फिट करू शकतो. मूर्तीला घट्ट किंवा मूर्तीच्या गळ्याभोवती घट्ट लावायचं असेल किंवा लूज करायचं असेल तर तसं आपण ते करू शकतो. म्हणून मी हा असा मोती लावला त्याला. त्यानंतर ह्या बैठका आहेत. ह्या बैठका स्वामींची जी मूर्ती आहे ती ह्याच्यावर मी बसवतो. वेगवेगळ्या अशा बैठका आणलेल्या आहेत मी. त्यानंतर माझ्याजवळ वटवृक्षाच्या पादुका आहेत. तर त्या वटवृक्षाच्या ज्या पादुका आहेत त्या ठेवण्यासाठी मी ह्या गोल गाद्या आणलेल्या आहेत. ह्या अशा गोल गाद्या आणलेल्या आहेत. त्यानंतर स्वामींची जी माझी छोटी मूर्ती आहे त्याच्यासाठी हे सर्व फेटे त्या मूर्तीसाठी आहेत. हा असा फेटा आहे तो. हे असे सुंदर सुंदर फेटे. हा जो फेटा आहे हा तुम्ही बघितला असाल की वटवृक्षाच्या मागे जे स्वामींचं मंदिर आहे किंवा मूळ समाधी आहे, त्या मूळ समाधीवर जी स्वामींची मूर्ती आहे त्या मूर्तीला असा फेटा दररोज घातला जातो. त्यानंतर हा फेटा एक राजमुकुट फेटा आहे. हे जे फेटे आहेत हे मल्हार टोपी फेटे आहेत. हे असे आपण जी मल्हार टोपी आपण घालतो तर त्या प्रकारचे हे फेटे आहेत. त्याचबरोबर ह्या अशा वेगवेगळ्या गाद्या आणलेल्या आहेत मी. स्वामींची जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला ह्या गाद्या आपण अशा ठेवतो, ते ह्या गाद्या आहेत. हा चांदीचा मुकुट आहे आणि त्याला सोन्याचं पाणी दिलेलं आहे. हा चांदीचा मुकुट असा आहे. ह्याला ही अशी गोल प्रभावळ आहे आणि मध्ये असा एक मोती दिलेला आहे जो शोभून दिसतो. त्यानंतर आता हे जर का तुम्ही बघाल तर हा फेटा जो आहे हा कोल्हापुरी बाणामधला फेटा आहे. कोल्हापुरी जो फेटा आपण बांधतात त्या प्रकारचा हा फेटा आहे. हा मोठ्या मूर्तीचा फेटा आहे. त्याचबरोबर हे जे शेले आता तुम्ही बघाल, आता हा जो शेला आहे त्या शेल्याला मी जो ब्लाऊजला स्त्रिया जो हुक लावतात मागे, तसा हा हुक मी इथे लावलेला आहे. हा हुक कशासाठी लावलेला आहे की ज्यावेळी आपण मूर्ती अशी गळ्यामध्ये घालतो त्यावेळी हे शेले असे बाजूला होतात एका साईडला. जसं की आता तुम्ही हे बघाल, उदाहरणार्थ आता मी हा घेतो, तर असा मूर्तीला घातल्यानंतर हा थोडासा असा बाजूला होतो, तर तो असा स्टेडी राहण्यासाठी त्याला मी इथे असा हुक लावलेला आहे, जेणेकरून तो हुक असा व्यवस्थित राहिला की शेला सुद्धा असा समोरासमोर व्यवस्थित दिसतो. तर हे असे शेले सगळे स्वामींचे शेले लावलेले आहेत मी. आणि ही जी माळ आहे ही स्वामींच्या गळ्यामध्ये जसं तुम्ही कार्यक्रमामध्ये पण बघितलं असाल की मोत्याची माळ आहे स्वामींच्या गळ्यामध्ये आणि मध्ये एक रुद्राक्ष आहे. तर हा असा सेम मोत्यांचा हार मी घेतलेला आहे. हा मोत्यांचा हार मोठ्या मूर्तीसाठी आहे. त्यानंतर हे जे रुद्राक्षमणी आहे, हे रुद्राक्षाच्या माळा छोट्या छोट्या रुद्राक्षाच्या माळा आपल्याला बाहेर मिळतात, त्या एक छोट्या मूर्तीसाठी आणि एक मोठ्या मूर्ती अशा दोन आणलेल्या आहेत. हा कमळहार हा सुद्धा मी आणलेला आहे मोठ्या मूर्तीसाठी, असा छोट्या मूर्तीसाठी सुद्धा आहे. हे कमलहार आपण युजली बघतो जे विष्णूंच्या गळ्यामध्ये किंवा अजून बरेच असे दैवत आहेत त्यांच्या गळ्यामध्ये आपण असा कमळहार बघतो, श्रीकृष्णाच्या गळ्यामध्ये किंवा विष्णूंच्या गळ्यामध्ये. तर तसा हा कमळहार आहे, हा मी स्वामींसाठी आणलेला आहे. आता तुम्ही हा बघाल हार, तर हा गोमुख हार आहे. याच्यामध्ये तुम्ही बघाल छोट्या छोट्या ह्या गायी आहेत, ह्या गायींचा असा एक कॉम्बिनेशन आहे या ह्याच्यामध्ये. आता हा हार तुम्ही बघाल तर हा हार जो आहे हा खड्यांचा हार आहे, हा खड्यांचा हार आहे. हे असे असे वेगवेगळे मी हार आणलेले आहेत स्वामींच्या मूर्तीसाठी. हा सुद्धा एक कमळ हार आहे. तर मग मी काय करतो की एका दिवशी कुठला तरी एक कलर, एका कलरने मी स्वामींची सजावट करतो. जसं की आता समजा निळ्या कलरचं जर का मला काहीतरी घालायचं असेल निळ्या कलरचं, तर मग मी हे निळ्या कलरची गादी, दोन्ही साईडला निळ्या कलरची गादी, त्यांच्या गळ्यामध्ये निळ्या कलरचा हार, त्यानंतर त्यांना असा निळ्या कलरचं शेला सुद्धा निळ्या कलरचा आणि फेटा सुद्धा असा निळ्या कलरचा घालतो मी. म्हणजे पूर्ण जे त्यांचं जे त्या दिवशीचं जे कॉम्बिनेशन असतं ते पूर्ण निळ्या कलरचं. असं मी सर्व कलर्स आणलेले आहेत. तुम्ही जर का बघाल Pink colour, yellow colour, green colour, blue colour, sky blue colour, पिस्ता कलर असे वेगवेगळे मी कलर कॉम्बिनेशन्स आणलेले आहेत.
अतिशय प्रसन्न वाटलं हे कलेक्शन बघून. वेगवेगळं पद्धतीचं जे कलेक्शन आहे स्वामींसाठी, खरंच किती सुंदर आहे ना. आणि मला तर एवढं आवडलं ना, तर मला कधी एकदा तुम्हाला दाखवेन असं झालं आणि खूप आवडलं मला. मस्त अशा गाद्या बघा, वेगवेगळ्या कलरच्या आहेत आणि मुकुटेसुद्धा आहेत, मोठ्या मूर्तीचे, छोट्या मूर्तीचे. नेहमी आपल्याला बघायला मिळतं, आपण आपल्या कपड्यांचं, ज्वेलरीचं कलेक्शन करतो, पण इकडे बघा आमचे जावई बापू आणि मुलगी यांच्या घरी स्वामींचं कलेक्शन केलेलं आहे. आणि हे काय एकदाच जाऊन आणलेलं नाही आहे. जेव्हा आमचे जावई बापू आणि मुलगी बाहेर जातात, जेव्हा त्यांना जे जे आवडतं तेव्हा तेव्हा ते घेऊन येतात आणि रोज खूप छान पद्धतीने त्यांच्याकडे स्वामींचा श्रृंगार केला जातो. खूप मस्त अशी पूजा केली जाते. पुढे मी तुम्हाला काही फोटो जोडीनच आणि तुम्हाला दाखवेन की कशा पद्धतीची पूजा केली जाते. आणि अतिशय सुंदर हे फेटे आहेत, शेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, वेगवेगळ्या कलरचे आहेत आणि गादी पण आहे, आभूषण आहे, अतिशय सुंदर आहे. आणि सगळं कलेक्शन जे आहे ते तुम्हाला मला दाखवायचं होतं. ॲक्च्युली यांच्याकडे दोन मूर्ती आहेत, एक मोठी मूर्ती आहे आणि एक छोटी मूर्ती आहे. तर बघा मोठ्या मूर्तीला बघा अशा पद्धतीने फेटा घातलेला आहे आणि ही छोटी मूर्ती तर अशा पद्धतीने ग्रीन कलेक्शन केलेलं आहे स्वामींसाठी. तर इकडे पाहू शकता, हे सुद्धा इकडे कलेक्शन केलेलं आहे. अशा पद्धतीने बघा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने असं कलेक्शन करून स्वामींना रोज छान अशी पूजा.